नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin योजना, लाडक्या बहिणींनो तुम्हाला हक्काचं घर मिळणार, असा भरा अर्ज, जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी हक्काचं घर कशा पद्धतीने मिळणार आहे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी घोषणा केलेला अपडेट काय आहे व हक्काचं घर मिळवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला अर्ज या ठिकाणी भरावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin योजना, लाडक्या बहिणींनो तुम्हाला हक्काचं घर मिळणार, असा भरा अर्ज, जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. बघा, Ladki Bahin योजना गृह घरकुल योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस काय आहे. राज्यात राज्यात पुन्हा एकदा पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला आणि आता मंत्र्यांना खाते वाटप देखील करण्यात आलं आहे. आणि याच दरम्यान खाते वाटपानंतर सरकार ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. आमचं सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये म्हणजे एकवीसशे रुपये जमा करू असं महायुतीकडून सांगण्यात आलं होतं. दरम्यान आता आणखीन एक मोठी बातमी समोर आली आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली आहे. नवं सरकार सत्तेत येताच केंद्राकडून राज्याला मोठं गिफ्ट मिळालं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकाच वर्षात महाराष्ट्रासाठी तब्बल तब्बल वीस लाख घरांना मंजुरी या ठिकाणी मिळाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज चव्हाण यांनी ही घोषणा केल्याची माहिती मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिली आहे. बघा, घरकुल योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना परवडणारी घरे देण्यासाठी सरकारने सुरू केलेली गृहनिर्माण योजना आहे. ही योजना नवीन घरे बांधण्यावर तसेच सर्व लाभार्थींसाठी राहणीमानाची चांगली परिस्थिती सुनिश्चित करण्यासाठी विद्यमान निवासस्थानाचे अपग्रेड आणि नूतनीकरण यावर या ठिकाणी लक्ष केंद्रित करते. लाभार्थ्यांना सर्वसमावेशक सहाय्य प्रदान करण्यासाठी ही योजना ही योजना अनेकदा प्रधानमंत्री आवास योजना यासारख्या इतर गृहनिर्माण उपक्रमाशी जोडली जाते. या योजनेचे मोठ्या प्रमाणात फायदे मिळतात, मात्र त्यासाठी तुम्हाला अर्ज भरून तुमच्या स्वतःची अधिकृत नोंदणी या ठिकाणी करावी लागते.
बघा, घरकुल योजनेची नेमकी उद्दिष्टे काय आहेत? एक आहे परवडणारी घरे प्रदान करा. दुसरं उद्दिष्ट आहे या घरकुल योजनेचं राहणीमान सुधारणे. तिसरं वैशिष्ट्य आहे सामाजिक समानतेला चालना देणे आणि चौथं वैशिष्ट्य आहे शाश्वत विकासाचे समर्थन. आणि शेवटचं या ठिकाणी घरकुल योजनेचं उद्दिष्ट आहे शहरी आणि ग्रामीण विकास सुकर करणे. बघा, या घरकुल योजना दोन हजार चोवीस साठी अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे? घरकुल योजना दोन हजार चोवीसच्या अधिकृत वेबसाईटला किंवा संबंधित राज्य सरकारच्या गृहनिर्माण विभागाच्या वेबसाईटला तुम्हाला भेट देऊन या ठिकाणी हे पेज सुरुवात करावं लागणार आहे. नाव, संपर्क माहिती आणि ईमेल पत्ता यासारखे मूलभूत तपशील या ठिकाणी प्रदान करून पोर्टलवरती स्वतःची नोंदणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकदा नोंदणी केल्यानंतर पोर्टलवर लॉग इन करा आणि अर्ज भरा. तुमचे उत्पन्न, कौटुंबिक तपशील आणि घराच्या गरजा याबद्दल या ठिकाणी या फॉर्ममध्ये अचूक माहिती तुम्हाला द्यावं लागणार आहे. तुमच्या अर्जाचे समर्थन करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि स्वच्छ असल्याची खात्री करा. फॉर्म भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर प्रदान केलेल्या माहितीचे पुनरावलोकन करा आणि अर्ज शेवटी सबमिट करा. अधिकारी अर्जाचे पुनरावलोकन करतील आणि कागदपत्राची पडताळणी करतील. अर्ज मंजूर झाल्यास योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार लाभार्थींना आर्थिक सहाय्य या ठिकाणी मिळेल. बघा, बांधकाम किंवा नूतनीकरणाच्या कामाच्या प्रगतीच्या आधारे टप्प्याटप्प्याने या ठिकाणी निधी वितरित केला जाईल. आणि पात्रता नियम काय असणार आहेत बघा या घरकुल योजनेसाठी. अर्जदार जो आहे तो महाराष्ट्र राज्यातील कायम रहिवासी असावा. अर्जदार हा राज्यातील इतर मागासवर्गीय प्रवर्गातील असावा आणि अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यातील वस्त्याव कमीत कमी पंधरा वर्षे या ठिकाणी असावं. अर्जदाराचे स्वतःचे किंवा त्यांच्या कुटुंबियाचे मालकीचे महाराष्ट्र राज्यात घर नसावे. अर्जदार वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. अर्जदाराची स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असावी किंवा त्याचे स्वतःच्या जागेवर असणारे कच्चे घर पडून त्याला जागेवर नवीन घर बांधता येईल. अर्जदाराने महाराष्ट्र राज्यात अन्य कोठेही सरकारच्या कुठल्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकदा या योजनेचा लाभ घेतल्यास अर्जदाराला इतर कुठल्याही आवास योजनेचा लाभ घेता येणार नाही. बघा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत? एक आहे सात बारा उतारा, दुसरा आहे ग्रामपंचायत उतारा किंवा ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंद किंवा वहीवरील उतारा, तिसरं कागदपत्र आहे मालमत्ता प्रमाणपत्र. चौथं प्रमाणपत्र आहे बघा जातीचे प्रमाणपत्र. पाचवं कागदपत्र आहे रेशन कार्ड. सहावं कागदपत्र आहे आधार कार्ड. सातवं या ठिकाणी कागदपत्र आहे निवडणूक ओळखपत्र, ज्याला आपण मतदान कार्ड म्हणतो. शेवटचं आहे लाईट बिल. त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड आणि अर्ज अर्जदाराच्या बँकेचं बचत खात्याचं पासबुक या ठिकाणी आवश्यक असणं गरजेचं आहे. बघा, ही जी वरील सर्व कागदपत्रे आहेत ते या ठिकाणी अर्जदारांजवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची या ठिकाणी निवड कशी करण्यात येते बघा. अर्जदारांपैकी जर काही विधवा असतील, ज्यांच्या घरात कुणीही कमवत नाही त्यांना, तसेच पूरग्रस्त अर्जदार किंवा पीडित जे अर्ज अर्जदार आहेत त्यांची देखील म्हणजे त्या लाभार्थ्यांची निवड देखील या ठिकाणी करता येईल. त्यानंतर कुठल्याही कारणाने झालेल्या दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेले असल्यास असे देखील कुटुंब या ठिकाणी निवडतात. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीग्रस्त कुटुंब आणि दिव्यांग व्यक्ती यांना या ठिकाणी विशेष प्रोत्साहन या ठिकाणी दिलं जाते, जेणेकरून त्या लाभार्थ्यांची या ठिकाणी निवड करण्यात येते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना या लाडक्या बहिणींना म्हणजे तुम्हाला देखील हक्काचं घर मिळणार. कशा पद्धतीने अर्ज भरावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.